नाही, यापूर्वी कधी महाराष्ट्रात याला मुख्यमंत्री करू त्याला मुख्यमंत्री करू म्हणून भारतीय जनता पक्षाने निवडणुका लढवलेल्या नव्हत्या, कोणीच लढवलेल्या नव्हत्या. पण आमची महाविकास आघाडी ज्यावेळी होती त्यावेळी आमच्या सरकारचे मुख्यमंत्री उद्धव ठाकरे होते. त्यामुळे आमच्या महाविकास आघाडीत त्यांचं एक वेगळं स्थान आहेच, त्याबद्दल कुणाचीच शंका नाही आहे. त्यामुळं आम्ही एकसंघपणाने निवडणुका लढणार आहोत. त्यामुळं आमचा चेहरा विचारण्यापेक्षा शरद पवार साहेब, उद्धव ठाकरे साहेब यांच्या नेतृत्वाखाली आमची सगळी आम्ही एकसंघपणाने काम करतोय. त्यामुळे आमच्यात कुठले मतभेद नाहीत, आम्ही एकसंघ आहोत. आणि पदोपदी आता महाविकास आघाडीचे सगळे घटक पक्ष एकत्रित येत आहेत आणि हे सरकार महाराष्ट्रातलं घालवलं पाहिजे या निर्णयाप्रत महाराष्ट्राची जनता आलेली आहे, त्याला पूर्ण ताकदीनं मदत करतात.